गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचा हा 71वा भाग, 71वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण कालपासून भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करण्यास सुरुवात केली आहे. मागील 70व्या प्रवचन पुष्पात आपण आत्मसंयम योग याचा अंतरंग काय आहे हे आपण सारांश रूपामध्ये समजून घेतले. आजच्या 71व्या प्रवचन पुष्पात आपण भगवंताने मनुष्याला प्रदान केलेली सर्वोच्च शक्ती म्हणजे वाणी, शब्द, वाचा ह्याचे महत्व कशा प्रकारे आहे हे आपण भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व आधाराने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, उपदेश देणार आहेत हेही आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. भगवंत व भक्ताचा, गुरु व शिष्याचा, श्रीकृष्ण अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, पवित्र संवाद, अमर संवाद कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर सुरू आहे. आणि संजय जो धृतराष्ट्र, महाराज धृतराष्ट्र यांचा एक खासगी सेवक, सारथी व सल्लागार आहे, त्याच्या दिव्य शक्तीमुळे तो संजय ह्या गुरु शिष्याच्या सुखसंवादाचे श्रवण करत आहे. आणि त्याचे श्रवण करून संजय ते ज्ञान, ती माहिती, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर घडणारी प्रत्येक घटना याचे वर्णन महाराज धृतराष्ट्रांना करून सांगत आहे. संजय हे ज्ञान ऐकून, भगवंत व भक्तामधील हा सुखसंवाद ऐकून संजय देखील अगदी प्रसन्न, स्थिर व आनंदित झाला आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. माऊली म्हणतात, अहो गुरु श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द म्हणजे जणू काही एक अमृतच आहे. ह्या परम अमृताचे सेवन करून अस्थिर झालेला अर्जुन ज्याप्रमाणे स्थिर, आनंदी व समाधानी होत आहे, तेच भाग्य संजयला धृतराष्ट्राच्या जवळ बसून जो कौरव सेनेचा एक भाग आहे त्याला देखील तेच ज्ञान मिळत आहे. म्हणून संजय देखील अतिशय भाग्यवान व्यक्ती झालेला आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली वर्णन करतात. आणि ज्याप्रमाणे अर्जुनाला ज्ञानाची भूक लागलेली आहे, तहान लागलेली आहे, त्याचप्रमाणे संजयाला देखील हे ज्ञानरूपी परमामृत पिण्याची तहान लागलेली आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.
अहो, ज्या मनुष्याला गुरुकडून ज्ञान मिळवण्याची तहान लागलेली असते, मग ते गुरु कितीही दूर असले तरी ते गुरु अशा संजयासारख्या मनोमनी स्वतःला शिष्य मानलेल्या व्यक्तीला देखील तेच ज्ञानामृत परमामृत पाजतात हो, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. हे दिव्य ज्ञान, अमर ज्ञान, पवित्र ज्ञान जो ऐकतो त्याच्याकडे सर्वोच्च शक्ती प्राप्त होते आणि ती शक्ती देखील म्हणजे श्रवण शक्ती, भगवंताला शरण जाण्याची शक्ती, भगवंतावर भक्ती निर्माण करण्याची शक्ती. ही शक्ती कोणताही शिष्य, कोणताही मनुष्य कुठेही बसून श्रवण करू शकतो आणि त्याचे जीवन भाग्यमय करू शकतो, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. माऊली पुढे म्हणतात की संजयाला मनोमनी हे सुद्धा समजत आहे की मी माझ्या महाराजांना, महाराज धृतराष्ट्रांना हे सर्व ज्ञान, ही सर्व माहिती समजावून सांगत आहे, त्याचे वर्णन करून सांगत आहे, पण धृतराष्ट्राला फक्त त्याच्या मुलाच्या विजयाचीच उत्सुकता लागलेली आहे. ते फक्त अज्ञानाच्या अंधकारामुळे जन्मांध असलेले धृतराष्ट्र फक्त मुलाच्या विजयाची बातमी ऐकण्यामध्येच त्यांना रस आहे. असा हा मोहाने ग्रासलेला मनुष्य म्हणजेच धृतराष्ट्र आहे, जो पुत्र मोहामुळे ज्ञानाचे सेवन करू शकत नाहीये. भगवान श्रीकृष्ण जे ज्ञान अखिल सृष्टीला देत आहेत ते ज्ञान हे धृतराष्ट्र महाराज त्यांच्या अज्ञानामुळे, मोहामुळे, पुत्र मोहामुळे त्यांना काहीही समजत नाहीये. हे धृतराष्ट्राचे दुर्भाग्य, अभाग्य संजयाला स्पष्ट दिसत आहे. पण संजय एक सेवक असल्यामुळे, सारथी असल्यामुळे, जरी तो खाजगी आणि अत्यंत प्रिय सेवक असला तरी त्याच्या महाराजांना, धृतराष्ट्रांना तो एक शब्द देखील बोलू शकत नाहीये की अहो महाराज, तुम्ही पुत्रमोहामध्ये किती अडकून गेला आहात हो.
तुम्हाला हे ज्ञान देखील समजत नाहीये जे ज्ञान भगवान श्रीकृष्ण स्वतः या सृष्टीला देत आहेत. अशी ही संजयाची मनस्थिती, अंतःकरणाची स्थिती झालेली आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. संजयाच्या जीवनामध्ये परिवर्तन होत आहे, संजयाची आत्मोन्नती होत आहे. एवढे हे मधुर गोड संभाषण, संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद भगवान श्रीकृष्ण व अर्जुनामध्ये, म्हणजेच त्यांच्या परमभक्तामध्ये, परमशिष्यामध्ये हे आनंददायी मधुर संवाद सुरू आहे असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. ज्याप्रमाणे प्रयत्नाने ताकातून लोणी काढले जाते, त्याचप्रमाणे भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा हा 6वा अध्याय आत्मसंयम योग म्हणजे गीतेचा सार आहे. जणू काही ताकातून लोणीच काढत आहेत अशा प्रकारचे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये करतात. कारण भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द जणू काही परमामृतच आहे आणि ह्या शब्दाचे सेवन जो तहानलेला भक्त, जो तहानलेला शिष्य करेल त्याच्या जीवनामध्ये आत्मोन्नती, आत्मपरिवर्तन, स्वपरिवर्तन होऊन त्या भक्ताचे, त्या शिष्याचे, त्या श्रोत्याचे अंतर्बाह्य जीवन आनंदी, समाधानी, स्थिर, प्रसन्न व परिपूर्ण यशस्वी होईल असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. आणि हीच ती शब्दाची शक्ती आहे, हीच ती वाणीची, वाचेची शक्ती आहे जी आपल्याला भगवान श्रीकृष्ण त्यांच्या मुखातून आपल्या समोर मांडत आहेत. माऊली म्हणतात, अहो या मनुष्याच्या शरीरातून अनेक दृश्य आणि अदृश्य गोष्टी बाहेर पडतात. दृश्य गोष्टी म्हणजे आपल्या त्वचेतून घाम बाहेर पडतो, डोळ्यातून अश्रू बाहेर पडतात, मुखातून थुंकी बाहेर पडते, शरीरातून जेव्हा छोटी मोठी जखम होते तेव्हा रक्तही बाहेर पडते, मुखातून वमन देखील बाहेर पडते, मल, मूत्र, वीर्य असे अनेक गोष्टी, दृश्य गोष्टी ह्या शरीरातून बाहेर पडतात, पण ह्या सर्व दृश्य गोष्टीमधून कधीही मधुरता आढळत नाही. ह्या सर्व गोष्टी बेचव, अमधुर असतात आणि ह्यापैकी काही गोष्टींचा तर दुर्गंधही येतो, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. पण आपल्या शरीरातून एक अदृश्य गोष्ट बाहेर पडते, ती न दिसणारी गोष्ट म्हणजे आपल्या जिभेतून शब्द बाहेर पडतात आणि जिभेतून शब्द बाहेर पडणे ही शक्ती भगवंताने फक्त मनुष्याला दिलेली आहे. या सृष्टीवर अनेक प्राणी आहेत, प्रत्येक प्राण्याला जीभ आहे, पण फक्त मनुष्यालाच वाचा, वाणी म्हणजेच जिभेवर शब्द दिलेले आहेत आणि तेच शब्द वापरून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे आत्मपरिवर्तन करत आहेत, स्वपरिवर्तन करत आहेत, आत्मोन्नती करत आहेत. आणि त्याच ज्ञानामुळे संजयासारखा सामान्य माणूस आणि ह्या सृष्टीमधील असणारा प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनाचे परिवर्तन करून परिपूर्ण यशस्वी होऊ शकतो, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. म्हणून मनुष्याला प्रदान केलेले ही सर्वोच्च शक्ती शब्द, वाचा आणि वाणी आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश ह्या अखिल सृष्टीला प्रकाश देतो, त्याचप्रमाणे शब्दाच्या शक्तीमुळे मनुष्याचे स्वतःचे जीवन आणि आसपास असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे जीवन, वातावरण प्रसन्न होऊ शकते. सूर्यातून जसा सूर्यप्रकाश बाहेर पडतो, तेजस्वी सूर्यप्रकाश बाहेर पडतो, आनंदमयी सुखकारक सूर्यप्रकाश बाहेर पडतो, त्याचप्रमाणे मनुष्य नावाच्या सूर्यातून शब्दरूपी ज्ञानप्रकाश स्वतःचे जीवन सुगंधित, तेजस्वी, प्रसन्न करू शकते आणि आपल्या जवळच्या आसपास असणाऱ्या लोकांचे जीवन आणि वातावरण देखील प्रसन्न करू शकते. ही शब्दाची शक्ती आहे, ही शब्दाची ताकद आहे, ही वाणी वाचेची ताकद आहे, असेच संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करून सांगतात. ज्याप्रमाणे एक स्वादिष्ट रुचकर पदार्थ मनुष्याच्या भुकेची तृप्ती करतो, त्याची भूक भागवतो आणि अंतःकरण तृप्त होते, त्याचप्रमाणे मनुष्य त्या स्वादिष्ट रुचकर पदार्थाप्रमाणे आपल्या शरीरातून अदृश्यपणे जिभेद्वारे निघणाऱ्या शब्दातून स्वतःच्या जीवन प्रसन्न करावे, तृप्त करावे आणि जवळपासच्या असणाऱ्या लोकांचे जीवनही आणि वातावरणही तृप्त करावे, प्रसन्न करावे, आनंदमयी करावे, असे संत ज्ञानेश्वर माऊली परत ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. शब्दाच्या सहाय्याने, वाचेच्या, वाणीच्या सहाय्याने एक सामान्य मनुष्य भगवंताच्या अस्तित्वाशी एकरूप होऊ शकतो. त्या ब्रह्मचैतन्याशी, विश्वचैतन्याशी, अखिल सृष्टीशी एकरूप होऊ शकतो. तेच ते अस्तित्व आहे, तेच ते शुद्ध भाव आहे जो मनुष्याला भगवंताशी एकरूप करू शकतो. पण धृतराष्ट्रासारखा अज्ञानाच्या अंधकारात बुडालेला मनुष्य जो अज्ञानी आहे त्याला शब्दाचे महत्व, शब्दाच्या वापराचे महत्व हे कधी कळणार का हो? हा नम्र प्रश्न संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीतून नकळतपणे विचारत आहेत. असा हा अज्ञानी मनुष्य त्या ज्ञानी अर्जुनासारखा, ज्ञानी संजयासारखा, प्रतिभावान स्थिर अर्जुनासारखा वागायला सुरू करू शकतो. फक्त त्याला त्याच्या शब्दावर, वाचेवर, वाणीवर प्रभुत्व मिळवता आले पाहिजे. आणि हीच खरी ईश्वराची कृपा आहे, हीच खरी गुरुकृपा आहे, हीच खरी भगवान श्रीकृष्णांची आणि प्रभू श्री रामाची कृपा असणार आहे. त्यामुळे आपल्या बोलण्यामुळे, वाचेमुळे, वाणीमुळे जर आसपासचे वातावरण अशांत आणि गढूळ होत असेल तर त्यापेक्षा शांत राहिलेलेच बरे, असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला आजच्या प्रवचन पुष्पातून हा संदेश देत आहेत की मनुष्याने त्याला प्रदान केलेली ही सर्वोच्च शक्ती, शब्द, वाचा, वाणी हे समजून जीवनाचा प्रत्येक क्षण व्यतीत करावे.
जर शक्य असेल तर आपल्या वाणीने, वाचेने, शब्दाने स्वतःचे जीवन आणि आसपासचे वातावरण मधुर, तेजस्वी व सुगंधित करावे. पण जर ते शक्य नसेल तर शांत बसलेलेच बरे, असा नकळत संदेश, उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला आजच्या प्रवचन पुष्पातून करत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 6वा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 72व्या प्रवचन पुष्पात एक सामान्य मनुष्य त्याचे कौटुंबिक जीवन जगत असतानाच खऱ्या तपस्व्यासारखे, खऱ्या योग्यासारखे जीवन जगून परमानंदामध्ये स्थिर होऊन जीवन अंतर्बाह्य समाधानी, स्थिर, शांत व परिपूर्ण यशस्वी कसा करू शकतो ह्याचे श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधाराने आपण पुढील 72व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.